लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महिलांसाठी सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाखो पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये इतके अनुदान महिलांच्या बँक खात्यात थेट जमा केले जाते. मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता सप्टेंबर महिना सुरू होऊन जवळपास 10 मिनिटे झाले तरी अद्याप लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं होतं. दरम्यान आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या नेत्या तथा राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडक्या बहिणींना खुशखबर दिली आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याविषयीची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी Xवर पोस्ट शेअर करत दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी आजपासून म्हणजे 11 सप्टेंबरपासून वितरित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यात आल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितली आहे. यावेळी आदिती तटकरे काय म्हणाल्या? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, पटापट आपले खाते चेक करून आपली पैसे आले की नाही याची खात्री करून घ्या.